नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दोंडाईचा, जिल्हा धुळे या ठिकाणी अवकालेले बहात्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार तीनशे शहात्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी अवकालेले पाचशे क्विंटल, जास्तीत दर आठ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेली तीनशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी अवकालेले फक्त आठ क्विंटल, जास्तीत दर आठ हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर.